नमस्कार, मी Rahul Kulkarni, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बऱ्याच प्रेक्षकांचा असा गैरसमज होतो की मी जेव्हा हे गाडीतले व्हिडिओ करतोय तेव्हा मी गाडी चालवतो, असं अजिबात करत नाही मी, कारण मी स्वतःच कायदा पाळतो. श्री राहुल नार्वेकर यांचं विधिमंडळातलं काल झालेल्या घटनेबद्दलचं निवेदन संपलं आणि त्यातनं काय लक्षात आलं तर पुन्हा एकदा जे नेते असतात ते नेते वाचले आणि कार्यकर्ते अडचणीत आले. कारण राहुल नार्वेकर यांनी केलेल्या निवेदनामध्ये असं म्हटलं की काल सतरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी म्हणजे पावणे सहाच्या दरम्यान हे जे दोन राजकीय नेते श्री जितेंद्र आव्हाड आणि श्री गोपीचंद पडळकर यांच्याबरोबर आलेल्या कार्यकर्त्यांनी सभागृहाला लांछनास्पद वाटेल अशी कृती केली, म्हणजे हाणामारी केली, अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ केली. आणि त्यानंतर सभागृहाची मर्यादा महाराष्ट्रामध्ये भंग झाली. सभागृहाचं जे काही मान मरातब होतं, प्रतिष्ठा होती, ती भंग झाली. म्हणून कारवाई कुणावरती, तर गोपीचंद पडळकर यांचे मावस भाऊ जे तिथे गोपीचंद पडळकर यांच्याबरोबर होते आणि दुसरे जितेंद्र आव्हाड यांचे कार्यकर्ते नितीन देशमुख यांच्यावरती करण्याचं ठरवलं सभागृहाने, त्याप्रमाणे निर्देश दिले. आता यातली वाईट गोष्ट ही आहे की जितेंद्र आव्हाड हे स्वतः सभागृहामध्ये बोलताना असं म्हणाले, आणि ते तथ्यही असेल त्याच्यामध्ये, की एरवी मी सभागृहामध्ये जातो तेव्हा मी कोणालाही बरोबर घेऊन जात नाही, माझा पीए फक्त बरोबर असतो आणि नितीन कसा आला ते मला माहित नाही. प्रत्यक्षामध्ये नितीनला मी अनेक वर्षापासून ओळखतो, तो राष्ट्रवादी काँग्रेसचा निष्ठावान कार्यकर्ता आहे आणि जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली होती तेव्हा श्री अजित पवार यांचे पुतळे तयार करून जाळण्याची हिंमत दाखवणारा एकमेव नितीन देशमुख होता आणि तेव्हाही त्यांनी जितेंद्र आव्हाड, जयंत पाटील आणि श्री शरद पवार यांच्यासाठीच काम केलं होतं, ज्याचा त्याला नंतर बराच राजकीय फटका बसला असं तो सांगतो. आणि त्यात तथ्यही असेल, कारण अजित पवार हे काही एवढ्या लवकर विसरणारे नेते नाहीत. तर त्यांनी पोलिसांना असं सांगितलं, मरीन ड्राईव्ह पोलिसात आता तिथे त्याला नेण्यात आलेलं आहे, आणि त्यांनी सांगितलं की मी जितेंद्र आव्हाड यांच्याबरोबरच आलो होतो. आणि ही नेहमीची प्रथा आहे, कारण मी अनेक वेळेला विधिमंडळ कव्हर करतो, केलेलं आहे, आणि तेव्हा लक्षात येतं की अक्षरशः गर्दी असते. नागपूरच्या अधिवेशनामध्ये जर तुम्ही जर गेलात तर तुम्हाला वाट काढत चालावं लागतं आणि जे तुम्हाला जर ओळखणारे लोक असतील तर मग अगदी दहा फुटाचं अंतर कापायला तुम्हाला दहा पंधरा मिनिट लागू शकतात, कारण ओळखणारे लोक भेटत जातात. आणि म्हणून त्या बॅकड्रॉपला की जेव्हा नितीन देशमुख आणि गोपीचंद पडळकर यांचा सख्खा मावस भाऊ याच्यावरती फौजदारी कारवाई करण्यासंदर्भामध्ये विधिमंडळाच्या अध्यक्षांनी निर्देश दिले, याचा अर्थ काय, तर त्यांना खरं तर त्यांनी जी कृती करणं अपेक्षित होतं, ज्याबद्दलचा छितू होते आहे महाराष्ट्रामध्ये, ते सदस्याबद्दल होते आहे. सदस्यांनी गेल्या चार पाच दिवसामध्ये जे वर्तन केलं त्याची सुरुवात सभागृहाच्या बाहेर झाली की ज्या वेळेला पुण्यामध्ये गोपीचंद पडळकर यांनी लांछनास्पद असं वाटावं अशा पद्धतीचं वक्तव्य पवार कुटुंबियांच्या बद्दल केलं. आता त्याचा त्यामागचा कार्यकारण भाव काय आहे ते महाराष्ट्राला ठरवू देत. त्यानंतर तो जेव्हा गोपीचंद पडळकर हे सभागृहामध्ये होते तेव्हा जितेंद्र आव्हाड यांनी मंगळसूत्र चोर वगैरे अशी भाषा वापरली आणि नंतरचा सगळा प्रसंग महाराष्ट्राने बघितला. मुद्दा काय आहे तर दोनही लोकप्रतिनिधी, ठीक आहे, विधान परिषदेच्या आधी सदस्य होते गोपीचंद पडळकर, आता ते विधानसभेवरती जतमधनं निवडून गेले. दोन्हीही सार्वजनिक जीवनामध्ये गेली अनेक वर्ष वावरणारे नेते आहेत. त्यातल्या त्यात जितेंद्र आव्हाड यांचा तर अनुभव मंत्री म्हणून सुद्धा मोठा आहे. असे जितेंद्र आव्हाड जर काय मंगळसूत्र चोर म्हणत असतील आणि त्याला प्रत्युत्तर देताना पॅलेस्टीनचा का गाझाचा समर्थक येतोय असं म्हणत असतील पडळकर, आणि त्यानंतर त्यांचे कार्यकर्ते जर वर्तन असं करत असतील तर ह्याला ते कार्यकर्ते थोडेच जबाबदार आहेत, त्याला तर जितेंद्र आव्हाड आणि गोपीचंद पडळकर जबाबदार आहेत. आणि म्हणून अत्यंत चुकीचा संदेश राहुल नार्वेकर यांनी त्यांच्या ह्या निर्देशातनं दिला. त्यांनी किमान एक एक दिवसासाठी ह्या सदस्यांना तातडीनं निलंबित करायला हवं होतं आणि त्यानंतर ह्या सदस्यांच्या माध्यमातून इतरांना संदेश द्यायला हवा होता. उलट त्यांनी काय केलं, लोकांना थोडीच हौस आहे की ते मंत्रालयामध्ये जातील आणि मंत्र्यांचे चेहरे बघतील आणि सचिवालयात येतील. लोकांची कामं होत नाहीत गाव पातळीवरती, जिल्हा पातळीवरती, आणि तिथं मंत्रालयामध्ये कमिशनखोरी करून त्याच्या माध्यमातून कामं आणायची असतात, म्हणून लोक आपलं कामधंदा सोडून तिथे जातात. तिथे वेड्यासारखं वाट बघत, पासेससाठी आग्रह धरत, तिथे अनेकांना मिनत म्हणजे विनंत्या करून मग ते पासेस मिळवतात. आत्ता काय केलं राहुल नार्वेकर यांनी, त्यांनी असं सांगितलं की सभागृहामध्ये अभ्यागतांनी यायचंच नाही. ठीक आहे, यायचंच नाही, तुम्ही ही सोय करा ना की अभ्यागताची काय गरज आहे स्वतःचे पैसे खर्च करून सोलापुरातनं मुंबईला जायची किंवा लातूरातनं किंवा नांदेडातनं किंवा नागपुरातनं. मूळ मुद्दा सोडला आहे. आणि आता तुम्ही अभ्यागत म्हणजे जसं इथे नेत्यांना सोडून दिलं आणि कार्यकर्त्यांना पकडलं, तसंच आता इथे अभ्यागतांना येण्यासाठीची बंदी घातली, जी अत्यंत चुकीची आहे. कारण लोकांना तिथे यावं लागतं. म्हणजे अधिवेशनाच्या काळात जरी ही बंदी असली तरी ती का चुकीची आहे, तर तिथे अनेक मंत्री येतात, सचिव प्रत्यक्षात असतात, यांची समोरासमोर अशी एरवी भेट होत नाही. नेत्यांना कामं टाळायची असतील तर ते कारणं सांगतात. आणि म्हणून पहिली गोष्ट राहुल नार्वेकर यांनी करायची असेल तर त्याला स्ट्रीमलाईन करणं गरजेचं होतं की अभ्यागतासाठी एक विशिष्ट वेळ आणि त्या वेळामध्येच ते येतील. त्यांनी केलेलं नाहीये ते. अर्थात हे करणं गरजेचं होतं, कारण कोणीही अतिरेकी सुद्धा ह्या सभागृहाच्या प्रांगणामध्ये घुसू शकतो अशी आत्ताची स्थिती आहे. आणि दिल्लीत जे झालं की संसदेवरती लातूरातल्या काही, दिल्लीतल्या काही, बिहारमधल्या तरुणांनी मिळून सभागृहामध्ये, नव्या सभागृहामध्ये उड्या मारल्या आणि त्यांच्यावरती युवापासारखा आता गुन्हा लावून त्यांची गेल्याच आठवड्यात सुटका झालेली. त्या कुटुंबियांशी मी बोललो, ती फार हृदयद्रावक कहाणी आहे. पण आता झालंय असं की अभ्यागतावरती बंदी, नेत्यावरती कारवाई नाही. आणि एक चांगली मात्र गोष्ट घडली ती म्हणजे आता एथिकल कमिटी स्थापन होणार आहे. त्या एथिकल कमिटीने यापूर्वी दिल्लीमध्ये, म्हणजे मला आठवतं की कॅश फॉर वोट किंवा प्रश्न विचारण्यासाठी बंगारू लक्ष्मण जे भारतीय जनता पार्टीचे तेव्हा जे भाजपचे अध्यक्ष होते ते आणि जळगावचे खासदार आणि ती पाच सहा मंडळी यांनी तहलकानी जे एक्सपोज केलं होतं की ह्या सदस्यांनी पैसे घेतले प्रश्न विचारण्यासाठी, तेव्हा एथिकल कमिटीने, एथिक्स कमिटीने त्या खासदारांचं निलंबन केलं होतं. आता तशी एथिक्स कमिटी महाराष्ट्रामध्ये येणार आहे. ही वाईटातनं चांगली झालेली कृती आणि त्या कृतीतनं आता भविष्यामध्ये पुन्हा राजकारण होऊ नये, सदस्यांना निलंबित, कारण महाराष्ट्राची ती पण एक चुकीची परंपरा आहे, विरोधी पक्षातल्या सदस्यांना बोलूच द्यायचं नाही. अशा पद्धतीची कृती ही आत्ताचे सत्ताधारी आणि तेव्हाचे विरोधक आणि तेव्हाचे विरोधक आणि आत्ताचे सत्ताधारी यांनी अनेक वेळेला केलेली आहे. म्हणून राहुल नार्वेकर यांच्या आजच्या निर्देशाचं आपण ज्या वेळेला महाराष्ट्रासमोर विवेचन करतो तेव्हा असं लक्षात येतं, विश्लेषण करतो तेव्हा, की जी गोष्ट महाराष्ट्राला अपेक्षित होती ती घडलेली नाही. कार्यकर्त्यांनी आता लक्षात घ्यायचं आहे की आपण आपल्या नेत्यांसाठी भांडतो आहोत, तर इथे पण तुम्ही एकटेच आहात, तिथे पण तुमच्या बरोबर कोणी नाहीये. फार फार तर तुम्हाला त्याचे काही राजकीय बक्षिसी मिळेल तर मिळेल, पण या सगळ्या घटनाक्रमातून अत्यंत चुकीचा संदेश महाराष्ट्रामध्ये गेला आहे की आमदार हे पुन्हा एकदा स्वतःचा बचाव करतात, ते काहीही करू शकतात, ज्यांची कायदा निर्माण करण्याची जबाबदारी आहे ते असं गैरवर्तन करतात, कार्यकर्त्यांची पाठराखण करतात आणि याचे पडसाद एक गाव पातळीवरती उमटत राहतात. मला खात्री आहे की या आजच्या राहुल नार्वेकर यांच्या ह्या निर्देशाबद्दल तुमचं काहीतरी मत असेल तर ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये ते जरूर सांगा. थांबूया.